पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या अध्यक्षतेखाली नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र शासन गृह खात्याच्या सूचनेनुसार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या अध्यक्षतेखाली फौजदारी कायदे यांचा प्रसार व प्रसिद्धीसाठी कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी मंचकावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून advocate Sonali Savji, advocate Bawane madam, advocate Savdatkar, तर प्रमुख पाहुणे म्हणून S D P O Sudhir Patil, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यावेळी मंचकावर उपस्थित होते. प्रास्ताविक मनोगतातून नवीन फौजदारी कायदेसंदर्भात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस संदर्भात विस्तृत माहिती यावेळी प्रमुख मार्गदर्शक advocate Sonali Savji, advocate Bawane madam, advocate Savdatkar यांनी दिली. कालानुरूप कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. या नवीन कायद्याचा प्रचार व प्रसार व्हावा व जनतेत या संदर्भात माहिती व्हावी यासाठी मार्गदर्शनपर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यशाळेसाठी पोलीस पाटील, पत्रकार, शांतता कमिटीचे सदस्य व परिसरातील ज्येष्ठ नागरिक व प्रतिष्ठित नागरिक यांचा मोठा सहभाग यावेळी बघायला मिळाला.
अपेक्षित होतं. आणि हे बदल जसं आपण हे अठराशे साठचा I P C होता, आता ते दीडशे वर्ष जवळजवळ आपण तोच कायदा आपण अस्तित्वात आपला आहे. एकोणीसशे साठचे सी आर पी सी म्हणजे ते जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष तो कायदा अस्तित्वात आहे. आणि जसं काही परिस्थिती बदलत जाते, समाज बदलत जातो, समाजात सुधारणा होत जातात, तशाच स्वरूपात कायदे देखील बदलणं हे क्रमप्राप्त असतं, गरजेचं असतं. आणि ही निकड लक्षात घेऊन केंद्र शासनाने दोन हजार तेवीस साली आपले जे जुने तिन्ही कायदे रद्द करून त्या ठिकाणी नवीन तीन कायदे अस्तित्वात आणले. आणि हे तिन्ही कायदे अस्तित्वात आणल्यानंतर ते आता गेले सहा महिन्यापूर्वीपासून हे कायदे एक सप्टेंबरपासून हे कायदे अस्तित्वात आहेत आणि ते कायदे त्या कायद्यानुसार आपलं आत्ता जे कामकाज आहे ते सुरू आहे. परंतु असं आहे की जेव्हा नवीन काही अस्तित्वात येतं तर ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, सर्वांना ते माहीत झालं पाहिजे आणि त्याचा अवलंब सर्वांना करता आला पाहिजे. यासाठी केंद्र शासनाकडून, राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणावर या कायद्यांचा अवेअरनेस करण्याच्या दृष्टीनं कार्यक्रम राबवण्यात येत आहेत.
पहिल्या टप्प्यामध्ये तर त्यांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं, प्रशिक्षण दिलं. यामध्ये सर्व जे अंमलबजावणी करणारे घटक आहेत यामध्ये पोलीस आणि न्यायिक यंत्रणा या दोन्ही यंत्रणेना याबाबतचं प्र प्रशिक्षण शासनाने दिलं. आम्ही देखील त्यानंतर वर्कशॉप आयोजित करून आमच्या जवळजवळ तीन बुलढाणा जिल्ह्यातील साडेतीन हजार कर्मचाऱ्यांना याबाबत आम्ही प्रशिक्षण दिलं. यामध्ये आम्ही ॲडव्होकेट जे नाशिक ट्रेनिंग सेंटर आहे तिथे ॲडव्होकेट संजय पाटील आहेत, जे याबाबत तज्ज्ञ आहेत आणि जे स्टेट लेवलवर जी कमिटी होती याचा अभ्यास करणारी त्यामध्ये ते सदस्य आहेत, त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांना आम्ही या ठिकाणी जवळजवळ ॲट ए टाईम दीड हजार लोकांना उपस्थित ठेवून आमच्या सर्व अंमलदारांना, कर्मचाऱ्यांना यामध्ये आम्ही प्रशिक्षण दिलं. याचबरोबर न्यायिक यंत्रणेतील जे काम करणारे सरकारी वकील आहेत किंवा न्यायदान करणारे आहेत त्या सर्वांना देखील या कायद्याबाबतचं सर्व प्रशिक्षण दिलं गेलं आणि मोठ्या प्रमाणावर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांपर्यंत हा ट्रेनिंग कार्यक्रम अस्तित्वात आणला. त्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी सुरुवात झाली. पण मूळ प्रश्न असा आहे की आपल्या सर्वसामान्य लोकांना काय, सर्वसामान्य लोक अद्यापही या नव्या कायद्यांपासून अनभिज्ञ आहेत. आपल्या लोकांना माहीत नाही आहे, आपल्या डोक्यामध्ये जुने कायदे फिट्ट बसलेले आहेत. आपण काय म्हणतो, आपण ते प्रचलित सुद्धा झालेलं आहे. एखादी फसवणूक झाली करणारा माणूस असेल तर तो चारशे वीस आहे म्हणतो, म्हणजे आपण तिथे कलम वापरत होतो जुने, तो चारशे वीस आहे म्हणजे तो चारशे वीस कलमांतर्गत त्यानं गुन्हा केलेला आहे किंवा तो करण्याच्या लायकीचा, म्हणून आपण तो फसवणूक करणारा चारशे वीस आहे तो म्हणतो. काय झालं तर आपण मर्डर झाला म्हणत नाही, तीनशे दोन झाला. म्हणजे आपल्या दिमागामध्ये, आपल्या डोक्यामध्ये हा कायदा एवढा फिट्ट बसला, एवढा परफेक्ट बसला की आता हे कायदे, हे कलम हे जाऊन आपल्याला नवीन कायद्याचा अंगीकार करणं गरजेचं आहे. आणि यासाठी सर्वांना या कायद्याची माहिती असणं हे या ठिकाणी का क्रमप्राप्त आहे.